राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ संध्याकाळ. तर सकाळचा जो आपला कंटिन्यू व्हिडिओ राहतो 7:30 वाजता, तो मी नाही बनवू शकलो मित्रांनो आपल्याला. आज गुढीपाडवे, मराठी महिन्यातला नवीन महिना पण निघाला. सगळेली गुढीपाडव्याच्या मराठी महिना नवीन चैत्र महिना निघाला. हा आपल्याला सगळ्यांनी सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आमच्या पूर्ण परिवारातर्फे मित्रांनो. आणि आज काय झाला, व्हिडिओ कंटिन्यू मला नाही बनावा भेटला. आपल्या मित्राला शुभेच्छासुद्धा मी नाही देऊ शकलो, याला कारण आहे ना मित्रांनो, आज तब्येत अचानक डाऊन झाली. मग हॉस्पिटलमध्ये भरती व्हावा लागला. अचानक BP low झाला, उन्हामुळं थंडी ताप ह्या त्या वाढलं, मग त्याच्यामुळं मी दवाखान्यात भरती झालो होतो मित्रांनो, ॲडमिट झालो होतो. तर मग पूर्ण दुपारभर मग तिकडेच गेला. तर चला मित्रांनो, त्या आपल्या मित्रांनो त्याबद्दल मी माफी मागायला. आजचा सकाळचा व्हिडिओ काही मी आपल्याला नाही बनवू शकलो. पण मित्रांनो शेवटी तब्येती पुढं कोणाचं काही चालत नाही मित्रांनो. तर मित्रांनो रामदास आणि आदित्य मस्त दारात दोघं भाऊ बसले ती. आणि आता रामदासची आई शेणांना सारते पा आपली ह्या मुरुंबाची मातीची अंगणं राहते ती, मग इकडं बाकीचा सरावला आहे, चालाय बाकीचा सारवायचं काम. आणि आज शेळ्या पण आदित्य रामदास त्याची आई ह्या शेळ्या ह्याच गेली होती तिघा मायल्या का. मग मी दवाखान्यात होतो, मग त्याच्यामुळं मग आता पाच संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो. मग आपली शुभेच्छासुद्धा मला सकाळची नाही देता आल्या. तर मित्रांनो आता कवे ना मी आपली ह्या शुभेच्छा आपल्या गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या जो मराठी महिना चैत्र हा निघाला मित्रांनो. आता याच्या सगळ्या आपल्या मित्रांना शुभेच्छा देतो. सगळे हे नवीन वर्ष भरभराटीचं सुख समृद्धीचं जावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर चला दोस्तांनो, डॉक्टर आमचे मित्र होते, मस्तपैकी ट्रीटमेंट झाली. आणि आज मग आपल्यासमोर पुन्हा मी शुभेच्छा द्यासाठी का आलो. आमच्या बरेच मित्र एकदा व्हिडिओ नाही गेला तर फोन करून विचारतात का तुमचा व्हिडिओ का नाही आला. तर चला मित्रांनो, असं कारण होता, मी कोणाला कमेंटला उत्तरसुद्धा नाही देऊ शकलो. आज बराच टाईम मोबाईल माझ्याकडे नव्हता. तर चला संध्याकाळचा टाईम आहे, सगळ्यांनी पुन्हा पुन्हा शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या. आणि ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबवतो मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद.